पिऊ, भांडण नको करू ग. पिवे, भांडण करू नये बया. माये, माये, स्टँड आण. जा लवकर.
चोळल तुला.
चोर, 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 पिवा चोर. लोणचं चोरलंय, लोणचं. अरे, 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 काय काय घेत आहे? ए चोर. माये, अगो काय करती ग पिवी? बघ ग तिच्याकड. अगं, अगं, पाणी, पाणी काय बघ. चोर, चोर, चोर. चोर, काय आणले?
काय आणले?
स्वयंपाक करायला शिकते काय पिवी?
खोकला येतोय ग. पिऊ, खोकला येतोय. खोकला येतोय ग.
खाऊ नको ए पिऊ.
थांब, थांब, मला पाणी होतं ते. चाली. खोकला येतो ग बाळा, खोकला येतोय ना. हा? पप्पाला दाखव, पप्पाला दाखव.
काय?
दाखव, दाखव.
माये, तू बोंगळीत दिसते, उठ.
दिसली का तू?
नाही दिसवली. उठ, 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 उठ.